नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Achwal Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज खरं तर अनेक वर्षानंतरची एक असंभव गोष्ट संभव झालेली आहे आणि काय योगायोग आहे माहित नाही, माझा अनेक वर्षांपासूनचा एक मित्र आज मला पुन्हा भेटलाय, Kapil Bhopatkar. आणि कपिल भोपटकरनी असंभव या चित्रपटाची कथा लिहिलेली आहे. कपिल, स्वागत तुझं चॅनलतर्फे.
Thank you, thank you, thank you.
आणि आज पहिल्यांदा आपण या चॅनलच्या माध्यमातून बोलतोय.
हो, अगदीच.
मला अजूनही तुझं कॉलेजची प्रॅक्टिस, I N T हे सगळं आठवतंय आता, आणि अनेक वर्षांनी आज आपण भेटलो.
हो, अगदी.
सर्वप्रथम कथेबद्दल अभिनंदन तर केलेलंच आहे, पण मुळात तू मगाशी म्हणालास की लॉकडाऊन मध्ये हा सगळा कथेचा प्रोसेस सुरू होता, काय घडलं होतं नेमकं?
Thank you. हम्म, हम्म. म्हणजे अं, अनेक कथांवर काम चालू होतं आणि अं, डोक्यात सुरुवातीला एक लव्ह स्टोरी होती आणि लव्ह स्टोरी लिहिता लिहिता असं वाटलं की काय हे लिहायला सुरुवात केली, हा हे झालंय.
हम्म. हम्म.
म्हणजे माझ्या डोक्यात असं होतं की एक हिरो किंवा हिरोईन जे प्रोटॅगनिस्ट आहेत त्यांच्यामध्ये असा एक काहीतरी प्रॉब्लेम असला पाहिजे जो जगावेगळा आहे.
हम्म. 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 हम्म.
कारण आत्ताच्या युगामध्ये आता कुठलाच प्रॉब्लेम उरला नाहीये ना की तुझे तुझ्या घरचे नाही म्हणतात किंवा माझ्या, आता उलट झालंय भाऊ, कधी करताय लग्न.
बर. बरोबर. हो. <laughs>
आणि त्याच्यापासून काय असू शकतं असं, आणि त्याच्यामध्येही मला म्हणायचं होतं की मला थ्रिलर लिहायचं आहे.
हम्म. वा.
त्याच्यातनं खरं तर ती सुरुवात झाली. त्याची वन लाईन जी होती ना की दोन लोकांमध्ये नियती जेव्हा उभी राहते
हम्म. हम्म. हा, करेक्ट.
आणि अशी एक गोष्ट उभी राहते की ज्याचं उत्तर कोणाकडेच नाहीये आणि ब- बघणाऱ्याला कदाचित वाटू शकतं की काय हे, अहो, काय आहे, पण त्या दोघांसाठी तर फार महत्वाची गोष्ट आहे.
हम्म. बरोबर.
अशा याच्यातनं आणि मग त्याच्यात आता पुनर्जन्म आणि मिस्ट्री आणि थ्रिलर हे सगळे एलिमेंट्स आले आणि त्यामुळे ती मूर्त रूपाला आली.
हो. <laughs> मिस्ट्री. हो.
माझ्या मते दोन तीन ड्राफ्ट झाले आणि एक पस्तीस चाळीस पानांची कथा ती लिहिली गेली.
झाले. बरं. पण मग ते साडेसातशे नॅरेशन वगैरे काय होतं मग ऐकलं ते? <laughs>
नाही, तेच आता काय झालं की ती कथा आवडली, सचितलाही आवडली आणि त्याच्याही आधी एक वेगळी कथा सचितला आवडली होती, त्याची पटकथाही आम्ही तयार करत होतो याच याच टीमनी.
हम्म. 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 बर बर. हा हा. हम्म.
आणि मग मध्येच असं म्हणतात ना, हे झालं तर आता काय वेगळं बोलू, तर आपण वेगळं पण काय बोलणार, आपण चित्रपटाविषयीच पटकथेबद्दलच गप्पा मारणार.
बरोबर. <laughs> बरोबर.
तर बोलता बोलता मी असं म्हटलं, हे बघ, हे मला ना मी हे असं लिहिलं आणि जस्ट ती वाचून दाखवली आणि ते म्हणाले हे बाजूला सोड, हे सांग काय येते.
हा. क्या बात है.
आणि मग आम्ही त्याच्यावर पटकथेवर ते काम सुरू झालं. त्याचा एक रफ पॅच तयार होताच माझ्या डोक्यात, कथा लिहिताना ते ओघानं आलंच होतं आणि that is how it started.
हम्म. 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 हा. हम्म.
आणि तेव्हा काय झालं होतं, कोविड असल्यामुळे रिस्ट्रिक्शन्स होते, त्याच्यामुळे पहिल्या काही सिटिंग्सला तर आम्ही असे मास्क लावून सेल्फ म्हणतात ना डिस्टन्सिंग सगळं हे करून, पण ते डिस्टन्सिंग किती वेळ आपण चर्चा करत असताना ते पहिल्या दोन तासातच ते मास्क बिस्क बाजूला होऊन, अरे मग आता बघेल जे होईल ते होईल.
हा. हम्म. <laughs> बरोबर. डिस्टन्सिंग, हो. बरोबर. <laughs> खरंय.
आणि मग तशी ती प्रोसेस सुरू झाली.
सुरू झाले.
आणि एकदा ती कथा झाली, पटकथा झाली आणि मला भाबड्याला असं वाटलं की आता झालं काम आपलं.
हम्म.
ते म्हणाले नाही, आता ह्याला ऐकवायचे, त्याला ऐकवायचे. जे ऐकवण्याच्या त्या प्रक्रियेमध्ये दर नरेशनला तिची पटकथा ही अजून सशक्त होत गेली प्रत्येक नरेशनला.
हम्म. वा. हम्म.
त्यामुळे सुरुवातीच्या नरेशन्सला तर उत्साह इतका होता की अरे मग हे कर, पुढच्या वेळेस हे सांग, आता ते खुलव.
हा. हम्म. हम्म.
आणि नंतर असं झालं की आता ही कोणीतरी याची निर्मिती करायला पाहिजे, ऍक्टर्सना साईन करायला पाहिजे.
बरोबर.
बरं, आपल्याला वाटतंय आपण चांगलं केलंय, बाकीच्यांना काय वाटतंय ह्याच्यामधनं ती नरेशन्स जी सुरू झाली की ती नरेशन्सची एक वेगळी कहाणी.
हो. खरंय. अच्छा.
हा, म्हणजे ते खरंच तो साडेसातशे आकडा ना तो जवळजवळ बरोबर असेल इतकं.
<laughs> जवळजवळ तू डायरीत लिहून ठेवलंस.
हा हो, त्याचं कारण असं होतं की ऑफलाईन नरेशन्स तर होत नव्हती, सुरुवातीला ऑनलाईन नरेशन्स होते आणि सगळ्यांकडे वेळ होता कथा ऐकायला.
<laughs> बरोबर. हम्म. हम्म. हो. वेळ होता, कोविडमध्ये वेळ होता, खरंय. ऐकायला. येस.
त्याच्यामुळे मग नाटकाचे जसे प्रयोग होतात तसंच ते शो मग ते रेकॉर्ड करून पण झालं.
वा.
अशा रीतीने म्हणजे मी वेगवेगळ्या टाइम झोन्समध्ये त्या नरेट केल्या. म्हणजे एक नरेशन माझं सकाळी सात वाजता, त्यामुळे आदल्या दिवशी सगळ्यांनी लवकर या रे.
बर.
मग सचित मला फोन करतो, हे बाबा उठलास का, लवकर सात वाजता पोहोचायचं, कारण ते युएसला द्यायचं होतं त्यांच्या टाइम झोन प्रमाणे.
वा. बर बर बर
एक संध्याकाळी नरेशन दिलं होतं, मला ट्रेन पकडायची होती आणि तसं जवळजवळ क्लायमॅक्स पर्यंतचं नरेशन आलं आणि मला दिसत होतं ट्रेन आली आहे म्हणून. मग त्याचं पुढचं उरलेलं नरेशन पुष्करने दिलं.
बर.
<laughs> हो हो अगदी अगदी अगदी.
असा सगळा टप्पा करत करत आज आलो आपण इथपर्यंत. आणि आता आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील, कारण एकवीस नोव्हेंबर जवळ आलेला आहे.
खरं सांगायचं तर म्हणजे म्हणतात ना चित्रपट असा चढतो आम्ही, इलेक्शन जसं जसा माहोल चढतो ती नशा ती आता माझ्यासाठी आता सुरू झाली आहे ट्रेलर बघितल्यानंतर सगळ्यांना.
ती नशा. वा.
आणि मला एवढंच वाटतं की खूप मेहनतीनं आणि खूप प्रामाणिकपणे काम केलंय.
खरंय.
म्हणजे त्याच्या मागची मेहनत, त्याच्या मागचा प्रामाणिकपणा आणि ही कथा पोचलीच पाहिजे.
बरोबर.
कारण हे म्हणजे मला असं वाटतं चित्रपट करण्याचं एकमेव कारण असावं की त्याची कथा आणि पटकथा चांगली.
चांगली. आणि संवाद सुद्धा गिरीश जयंत जोशी यांनी लिहिलेले आहेत.
अगदी प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. म्हणजे गिरीश, कारण मला हे होतं की त्याची स्क्रीन प्ले इतका त्याचा टाईट होता की त्याला इथे तिथे फिरायला फारसा वाव नव्हता, फ्लावरी लँग्वेज किंवा त्यातल्या त्यात त्यांनी मोजक्या संवादामधनं जे आम्ही पात्र आमच्या डोक्यात होती ती फार, आणि ते of course Girish Joshi is like
हम्म. हम्म. बरोबर. खरंय. खरंय. प्रश्नच. तर आपल्या Swami Krupa Creations तर्फे तुला शुभेच्छा देतो आणि आपण प्रेक्षकांना सांगूया की एकवीस नोव्हेंबर पासून जवळच्या किंवा लांबच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा असंभव.
thank you.
धन्यवाद. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.